आपण पाहणार आहोत Pune F M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव पाहूयात. Pune F M C extra super निवडक वकले गोळे कांद्यांची दीडशे रुपयापर्यंत विक्री झाली, तर फुल गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपये, मोक्कल साईज एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपये, मीडियम एकशे दहा ते एकशे पंचवीस रुपये, गोलटा गोलटी तीस ते सत्तर रुपये, चिंगळी वीस रुपये असे बाजारभाव आज पुणे एफ एम सीमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. बटाटे नवीन महाराष्ट्रामधील एकशे दहा ते एकशे पन्नास रुपये, इंदोरमधील एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये असा बाजारभाव होता. भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये, तर दोन दाणी पाचशे रुपयापर्यंत पाहायला मिळाले. हे होते बाजारभाव Pune F M C Gultekdi market yard येथील मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील गाळा क्रमांक सहाशे आठ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.